आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पहलगाममधील सुरक्षेत चूक झाल्याची सरकारनं कबुली दिल्याची सूत्रांची माहिती आहे. कुठे ना कुठेतरी चूक झाली आहे अशी बैठकीत कबुली देण्यात आली. नेमकं काय चुकलं याची चौकशी करणार असल्याचं देखील आपल्याला कळतंय. सूत्रांकडनं ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. विरोधकांनी तीन मोठे प्रश्न विचारले आणि सरकारनं चूक कबूल केल्याची माहिती मिळते. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. नेमकं काय चुकलं याची आता चौकशी केली जाणार आहे. मात्र पहलगाम मधील सुरक्षेत चूक झाल्याचं सरकारनं म्हटलेलं आहे. सरकारनं तशा पद्धतीची कबुली देखील दिलेली आहे. सूत्रांनी ही बातमी आपल्याला दिलेली आहे. कुठे ना कुठेतरी चूक झालीच आहे अशी कबुली या बैठकीत देण्यात आली. मात्र नेमकं काय चुकलं याची चौकशी करण्यात येणार आहे. विरोधी पक्षांनी पहिला सवाल विचारला की हे गुप्तचर यंत्रणेचं अपयश नाही का, सुरक्षा व्यवस्थेत काही त्रुटी राहिल्यात का? तर सरकारनं म्हटलं हो, चूक झाली, जर काही झालंच नसतं तर आपण इथे कशाला बसलो असतो. मग विरोधी पक्षाने दुसरा सवाल विचारला, जिथे हल्ला झाला तिथे सुरक्षा यंत्रणा का तैनात नव्हती? मग सरकारनं उत्तर दिलं की दरवर्षी हा मार्ग जूनमध्ये खुला करण्यात येतो. अमरनाथ यात्रेच्या वेळी हा मार्ग उघडण्यात येतो. त्या ठिकाणी अमरनाथकडे निघालेले यात्रेकरू आराम करतात. यंदा टूर ऑपरेटर्सने 20 एप्रिलपासून तिथे जायला सुरुवात केली. दरम्यान स्थानिकांना याची कल्पना देण्यात आलेली नव्हती आणि म्हणूनच तिथे सुरक्षा यंत्रणा तैनात नव्हत्या असं देखील स्पष्टीकरण आल्याचं सूत्रांकडून कळतंय. मात्र या सगळ्यामध्ये अनेक सवाल उपस्थित करण्यात आले. सिंधू जल कराराविषयी ओवैसींनी प्रश्न विचारला, पाणी रोखण्याची यंत्रणा नाही, मग करार स्थगित करून काय फायदा आहे, हा सवाल त्यांनी उपस्थित केला. सरकारनं म्हटलं सरकारची कठोर भूमिका यातनं दिसते, एक सज्जड इशारा देण्याचा प्रयत्न आहे. हा निर्णय सरकार या प्रकरणी कोणत्या दिशेनं विचार करते त्याचं द्योतक आहे.